पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी एक मोठा दावा केलेला आहे. शिंदे, अजित पवार यांचे 40 आमदार परतणार असं Vijay Wadettiwar यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान मंत्रिपदावरूनही वडेट्टीवारांनी अजित पवार यांना डिवचले. मान सन्मान फक्त संख्याबळावर मिळतो, त्यामुळे अजित पवार गटाला राज्य मंत्रिपद मिळाल्यास तेही खूप असल्याचा टोला वडेट्टीवारांनी लगावलाय.
यांच्यावर ही सगळी गद्दारांची शिक्का लागलेली मंडळी आहे. हे गेले तर आता परतीचा दोर तर संपला आहे, परत काही येऊ शकत नाही. पण मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, हे गेलेले अजितदादा पवारांच्याकडचे असू देत किंवा शिंदे गटाकडले असू देत, पुढच्या महिनाभरामध्ये जवळपास हे यांचे दोघांचे मिळून 40 आमदार घरवापसी होईल, ही परिस्थिती आता निर्माण झालेली आहे राज्यामध्ये. पण आजच्या स्थितीमध्ये अजित पवार की स्थिती आणि त्यांचा सन्मान करण्यासारखं अजित पवारांच्याकडे राहिलं काय? त्यामुळे जे जो मिला वो खाओ अशी परिस्थिती आली आहे. कारण बार्गेनिंग पॉवर जी लागते ती त्यांची संपली आहे. त्यामुळे मला वाटतं की त्यांना राज्यमंत्री मिळालं तरी भरपूर आहे, ते खुशीनं घेतले तर ठीक, नाहीतर तेही मिळणार नाही, अशी अवस्था सध्या अजित पवारांची आहे.